नमस्कार मित्रांनो, SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. भारतीय रेल्वेमध्ये R R B N T P सीच्या आठ हजार आठशे पंच्याहत्तर पोस्टसाठी मेगा भरती जाहीर झालेली आहे. हे मेगा भरतीचे फॉर्म एकवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे भरणे. तर त्या फॉर्मची आपण सविस्तर माहिती आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पोस्ट कोणत्या आहेत, कोणत्या कोणत्या पोस्टसाठी काय जाहिरात आहे, नंतर त्याला क्वालिफिकेशन काय लागेल, शैक्षणिक पात्रता काय लागेल, वयाची मर्यादा काय आहे, ते आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, R R B N T P C भरती दोन हजार पंचवीस भारतीय रेल्वेमध्ये आठ हजार आठशे प्लस जागांसाठी मेगा भरती डिक्लेअर झालेली आहे. त्याच्यामध्ये पोस्ट आहेत. तर बघा, ही जी जाहिरात आहे C N number zero six दोन हजार पंचवीस ग्रॅज्युएट पोस्ट, ठीक आहे, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी ह्या जागा आहेत. आणि ज्यांचं जे अंडर ग्रॅज्युएट आहेत, म्हणजे ज्यांनी बारावी वगैरे पास केलेली आहे त्यांच्यासाठी वेगळ्या जागा आहेत. तर दहावी बारा बारावी आणि ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी खुशखबर आहे की लवकरच वीस ऑक्टोंबरपासून एकवीस ऑक्टोंबरपासून फॉर्म भरणे सुरू होणार आहे. त्यांच्यासाठी मेगा भरती निघालेली आहे आठ हजार आठशे प्लस जागांसाठी. ठीक आहे, याच्यामध्ये बघा हे दिलेलं आहे चीफ कमर्शियल कम तिकीट सुपरवायझरच्या एकशे एकसष्ट जागा, स्टेशन मास्टरच्या सहाशे पंधरा जागा, अशा वेगवेगळ्या जागा दिलेल्या आहेत. त्याची जागेची सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नंतर अन बार अंडर ग्रॅज्युएट पोस्टमध्ये कमर्शियल कम तिकीट क्लर्कच्या चोवीसशे चोवीस जागा, अकाउंट क्लर्क कम टायपिस्टच्या तीनशे चौऱ्याण्णव जागा, ज्युनियर क्लर्क कम टायपिस्टच्या एकशे त्रेसष्ट जागा, ट्रेन्स क्लर्कच्या सत्याहत्तर जागा. तर याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे ते आता आपण बघणार आहोत. याच्यामध्ये जे ग्रॅज्युएशन पोस्ट आहेत त्याच्यासाठी ग्रॅज्युएशन आणि ज्या टायपिस्टच्या पोस्ट आहेत त्याच्यासाठी ग्रॅज्युएशन प्लस इंग्रजी आणि हिंदी टायपिंग, कॉम्प्युटर टायपिंग, ठीक आहे. नंतर ज्या बारावीवरच्या ज्या पोस्ट आहेत त्याच्यासाठी इथे बघा सहा आणि सातमध्ये आता आपण इथं बघणार आहोत की शैक्षणिक पात्रता काय आहे. पद क्रमांक एकसाठी पदवीधर, पद क्रमांक दोनसाठी बी पदवीधर, पद क्रमांक तीनसाठी पण पदवीधर, नंतर पोस्ट क्रमांक चारसाठी पदवीधर प्लस संगणकावर इंग्रजी हिंदीमध्ये टायपिंग म्हणजे कॉम्प्युटर टायपिंग पाहिजे इंग्रजी आणि हिंदी. नंतर पोस्ट क्रमांक पाचसाठी पण graduation plus computer typing Hindi plus English. नंतर पोस्ट क्रमांक सहासाठी पन्नास टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण. नंतर पोस्ट क्रमांक सातसाठी पन्नास टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण प्लस कॉम्प्युटर टायपिंग इंग्रजी प्लस हिंदी.
इंग्रजी किंवा हिंदी. नंतर पोस्ट क्रमांक आठ आणि पोस्ट क्रमांक नऊसाठी पण तिथं शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. पोस्ट क्रमांक नऊसाठी पन्नास टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण. नंतर बघा, वयाची अट जी आहे ते एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अठरा ते तेहतीस वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट आहे, ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट आहे. नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारतामध्ये आहे. Fee general O B C E W एससाठी पाचशे रुपये, S C S T ex serviceman transgender E B C महिलासाठी अडीचशे रुपये. नंतर अर्ज करण्याची पद्धत पूर्णपणे ऑनलाईन आहे. त्याच्या महत्त्वाच्या तारखा दिलेल्या आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ग्रॅज्युएशनवाल्यांची वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नंतर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख अंडर ग्रॅज्युएट म्हणजे जे बारावीवर जे पोस्ट भरणार आहे त्यांच्यासाठी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. याची परीक्षा नंतर कळवण्यात येईल की केव्हा घेण्यात येईल वगैरे अर्ज सुरू झाल्यानंतर. आता महत्त्वाच्या लिंक दिलेल्या आहे इथे, तर त्या लिंकवरती आपण जाऊन फॉर्म कसा भरू शकतो याची मी सविस्तर व्हिडिओ फॉर्म सुरू झाल्यानंतर बनवेल. त्याच्यासाठी आमच्या SHIVGANESH ONLINE YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अर्ज सुरू झाल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन मिळेल. स्टार्टिंग होणार आहे बघा ग्रॅज्युएशनवाल्यांची एकवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपासून आणि अंडर ग्रॅज्युएटवाल्यांसाठी ज्या पोस्ट आहेत त्यांची अठ्ठावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपासून. त्याची अधिकृत वेबसाईट वगैरे तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता R R B apply dot G O V dot इनवर. ठीक आहे, या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला येथे न्यू रजिस्ट्रेशनचा वगैरे ऑप्शन आहे, create an account, log in, याच्यामध्ये तुम्ही फॉर्म जाऊन फॉर्म भरू शकता. आता आपण एक काम करूया, आता सविस्तर माहिती बघूया की क-, कोणत्या पोस्टला कोणती जाय रिक्रुटमेंटला सॉरी कोणत्या पोस्टला कोणती शैक्षणिक पात्रता लागू आहे. तर आता बघा, ग्रॅज्युएशन ज्या पोस्ट आहेत त्याच्यामध्ये चीफ कमर्शियल कम तिकीट सुपरवायझरच्या एकशे एकसष्ट जागा आहेत. याची पात्रता आहे तुमचं पदवीधर. ठीक आहे, हे जे सी एन नंबर सिक्स दोन हजार पंचवीस ग्रॅज्युएशनच्या ज्या पोस्ट आहेत त्याच्यातली जे पहिली पोस्ट आहे chief commercial cum ticket supervisor एकशे एकसष्ट जागा, त्याच्यासाठी ग्रॅज्युएशन मिनिमम ग्रॅज्युएशन तुमचं कंप्लीट पाहिजे. नंतर जे दुसरी जागा आहे स्टेशन मास्टरची, त्याच्यासाठी सहाशे पंधरा जागा आहेत, त्याच्यासाठी पण ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे. त्याच्यानंतर तिसरी जे जागा आहे ते गुड्स ट्रेन मॅनेजर, याच्यासाठी पण ग्रॅज्युएशन कंप्लीट असले तर तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याच्यासाठी चौतीसशे तेवीस जागा आहे, म्हणजे भरपूर जागा आहेत. ठीक आहे, नंतर तुमचं चार नंबरची जे पोस्ट आहे junior account assistant cum typist, नऊशे एकवीस जागा आहेत, ज्याच्यासाठी ग्रॅज्युएशन प्लस English Hindi typing computer typing. ठीक आहे, graduation plus English Hindi computer typing, ज्यासाठी नऊशे एकवीस जागा आहेत. नंतर पाच नंबरची जे पोस्ट आहे ते सिनियर क्लर्क लिपिक कम टायपिस्टची आहे, ज्याच्यासाठी ग्रॅज्युएशन प्लस कॉम्प्युटर इंग्रजी हिंदी टायपिंग पाहिजे, सहाशे अडतीस जागा आहेत. अशा टोटल ग्रॅज्युएशन लेवलवरती तुमच्या अठ्ठावन्नशे सतरा जागा आहेत, म्हणजे पाच हजार आठशे सतरा जागा आहेत. टोटल ज्या जागा आहेत पाच हजार आठशे सतरा याच्या ग्रॅज्युएशन बेसिसवरती. ठीक आहे, याच्यानंतर आता आपण बघूया की अंडर ग्रॅज्युएट म्हणजे बारावी प्लस कॉम्प्युटर टायपिंगवरती वगैरे किंवा फक्त बारावीवरती ज्या जागा आहेत त्या आता आपण बघणार आहोत. याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना लक्षात येईल. आता बघा, आपण अंडर ग्रॅज्युएट पोस्ट बघणार आहोत, कोणत्या कोणत्या आहेत त्या. इथं पोस्ट दिलेले आहेत अंडर ग्रॅज्युएट पोस्ट. इथं पोस्ट क्रमांक, पदाचे नाव, पदसंख्या. बघा आता जे सहा नंबरची जे पोस्ट आहे त्याच्यासाठी जे शैक्षणिक पात्रता आहे कमर्शियल कम तिकीट क्लर्क लिपिकसाठी, ज्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे पन्नास टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण, चोवीसशे चोवीस जागा आहेत. बारावीचे जे विद्यार्थी आहेत, जे बारावी पास झालेले आहेत ते ही जागा भरू शकता. नंतर सात नंबरचं जे आहे ते अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट, याच्यासाठी तीनशे चौऱ्याण्णव जागा आहेत, ज्याची शैक्षणिक पात्रता राहील पन्नास टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण प्लस संगणकावर इंग्रजी हिंदी टायपिंग. ठीक आहे, म्हणजे कॉम्प्युटर टायपिंग पाहिजे तुमची, इंग्रजी हिंदी आणि बारावी उत्तीर्ण पाहिजे. नंतर आठ नंबरची जे पोस्ट आहे त्याच्यासाठी same junior clerk cum typist एकशे त्रेसष्ट जागा, ज्याच्यासाठी पात्रता तुमची पन्नास टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण प्लस इंग्रजी हिंदी कॉम्प्युटर टायपिंग. नंतर नऊ नंबरची जे पोस्ट आहे ट्रेन्स क्लर्क लिपिक, याच्यासाठी तुम्ही फक्त बारावी पास असाल तरी हा फॉर्म भरू शकता, ज्याच्यात सत्याहत्तर जागा आहेत. अशा टोटल ज्या बारावी उत्तीर्णच्या बेसिसवरती ज्या जागा आहेत त्या तीन हजार अठ्ठावन्न जागा आहेत. ठीक आहे, ह्या तीन हजार अठ्ठावन्न प्लस ग्रॅज्युएशनच्या दोन्ही मिळून आठ हजार आठशे पंच्याहत्तर जागा आहेत. Graduation plus under graduate total ज्या पोस्ट आहेत त्या आठ हजार आठशे पंच्याहत्तर पोस्ट आहे, म्हणजे खूप मोठी मेगा भरती सुरू होणार आहे वीस ते एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून. हे पदभरतीसाठी जाहिरात जी आलेली आहे वेबसाईटवरती त्याच्यावर आपण इथं फॉर्म भरू शकतो. ग्रॅज्युएशन ज्यांचं कंप्लीट झालेलं आहे प्लस बारावी ज्यांची कंप्लीट झालेली आहे, त्यानंतर ज्यांच्याकडे दोन्ही पण आहेत, दहावी बारावी आणि ग्रॅज्युएशन आणि हि इंग्रजी हिंदी टायपिंग पण आहेत, त्यांच्यासाठी पण खूप मोठी सुवर्ण संधी आलेली आहे मित्रांनो. याच्यामध्ये आपण सविस्तर याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे, एकदम व्यवस्थित दिलेला आहे कोणत्या पोस्टसाठी किती जागा आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, काही डाऊट असेल तर कमेंट करा. व्हिडिओ वेबसाईटची आणि फॉर्म अप्लाय करण्याची जे वेबसाईट आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
इथे बघा, अंडर ग्रॅज्युएट पोस्ट दिलेल्या आहे, ग्रॅज्युएशनच्या पोस्ट दिलेल्या आहे. टोटल मिळून आठ हजार आठशे पंच्याहत्तर म्हणजे खूप मोठ्या पोस्ट आहेत. लवकर याचे फॉर्म सुरू होणार आहे. शैक्षणिक माहितीचे, ॲडमिशन प्रोसेसच्या, नोकरीविषयक जाहिरातीच्या सर्व माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनलचं नाव आहे SHIVGANESH ONLINE. YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर काही डाऊट असेल तर कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.